पहा मित्रांनो, संपूर्ण प्रेक्षक वर्गाची नजर अजून देखील मॅचच्या दिशेने पाहायला मिळते आहे. आणि त्याचबरोबर पाहायला गेलं तर बॅट्समन गोट्यासाठी इथे आमचे निश्चित पेंदे सर यांच्या माध्यमातून तब्बल 201 रुपयाचे कॅश प्राइज आलेला आहे. कारण सध्याच्या घडीला त्याच्या बॅटमधून रन आलेत याला महत्व आहे आणि सध्याच्या स्थितीला त्यांना डाव बदललाय याला महत्व आहे. कारण चर्चेचा विषय म्हटला तर मंगेश बाद झाले आणि तिथून मैदानाच्या आतमध्ये गोट्यानं डावाला पलट दाखवली आहे. आणि सध्याच्या घडीला सामना 1 बॉल 1 वरती सामना ऑन, गोलंदाज चेंज, बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाज दाखल झाली. तर आताच्या घडीला पांडुरंग 1 बॉल 1 वरती सामना सध्याच्या घडीला पाहत राहा टीम खांडीचा. सातत्यानं पाहायला गेलं तर सामना अजून देखील बॅलन्स मध्ये आहे, कारण विजयासाठी एक कंपल्सरी चेसिंग तुम्हाला पाहायला मिळतोय. सामना सध्याच्या घडीला चांगला रंगतोय, कारण एका बॉलवरती 1 रनची गरज. नक्कीच गोलंदाजी ट्रॅक वरती पांडुरंग सज्ज झाले. तर मॅच मध्ये 1 बॉल 1 रन. हा एक बॉल सांगून जाईल कोण होईल सुपर फायचा मानकरी. आणि सध्याच्या घडीला व्हाईट बॉल क्वालिफाय होईल दोनघर क्रिकेट संघ. नशिबाची साथ नाही म्हणून आज टीम खांडीचापाडा संघ कुठेतरी पराभवाच्या छायेत सापडलाय. त्याचबरोबर दोनघर संघाचे गोट्या आपण यायचं मित्रा, कारण तुम्ही होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून दाखवलंय. कारण सध्या सगळ्याला आपल्या टीमला विजय मिळवलाय आणि थेट एका ट्रॉफीचा मानकरी झालाय तो म्हणजे दोनघर क्रिकेट संघ. आणि आमचे पेंदे सर यांच्या माध्यमातून पाहिला तर 201 रुपयाचे कॅश प्राइज इथे लगावलं गेले आणि ते कॅश प्राइज इथे दिलं जाईल. आणि त्याचबरोबर पहिला दिवसाचा क्वालिफाय ठरलेला संघ टीम अगदी पाहायला गेलं तर डिंबे क्रिकेट संघ, दुसऱ्या दिवसाचा क्वालिफाय ठरलेला संघ तुम्ही पाहताय दोनघर क्रिकेट संघ आणि या तिसऱ्या दिवसाचा क्वालिफाय ठरलेला संघ ओम साई दोरेचापाडा क्रिकेट संघ आणि चौथ्या दिवसाचा क्वालिफाय ठरलेला संघ तो म्हणजेच टीम भरत 11 खांडीचापाडा क्रिकेट संघ आणि या कालच्या दिवसाचा मानकरी ठरलाय क्वालिफाय मध्ये टीम शिरगाव संघ.